तुमचा आवाज नाही येऊन राहिला मला क्लिअर. तुमचा माईक, हां बोला, आवाज येत आहे का तुम्हाला माझा? माझा आवाज येऊन राहिला तुम्हाला?
हो sir. Sir.
Sanjay sir.
हो सर, हो सर, तुमचा आवाज येऊन आला मला. Hello sir.
हां बोला, तुमचा आवाज येत आहे मला. बोला, कुठून बोलताय?
तुमचा पण आवाज येऊन आला.
आता येत आहे आवाज तुम्हाला?
मी सर, हो हो सर, हो हो.
अच्छा.
मी चांदूर रेल्वेवरून बोलतो सर.
चांदूर रेल्वे.
चांदूर, अमरावतीला.
अमरावती डिस्ट्रिक्ट ना?
अमरावती डिस्ट्रिक्ट.
अमरावती डिस्ट्रिक्टवरून बोलताय चांदूर रेल्वे म्हणून संजय आवरे साहेब.
हो सर, हो सर.
अच्छा अच्छा अच्छा, बढिया, welcome, तुमचं स्वागत आहे.
चालेल. मी मागं तुम्हाला मेसेज केला होता आणि तुमचा नंबर बोललो होता आपण.
अच्छा अच्छा अच्छा, हां.
लक्ष असेल तर मी बोललो होतो तुमच्यासोबत जैन होता म्हणा.
हो हो. तुमच्या स्वतःचे दिव्यांगत्व आहे का?
हा सर, मी आहे. माझं 44% आपण अस्थिव्यंग आहे सर. मी अस्थिव्यंग आहे, 44% आहे माझं.
अस्थिव्यंग आहे, 44% आहे.
हा हो सर, हो सर.
ओके ओके ओके, बोला, काय विषय आहे तुमचा, काय प्रॉब्लेम, काय मत मांडायचं आहे?
काही नाही सर, माझं सर म्हणजे असं मुलाखत घ्यायची होती मला. तुमचा व्हिडिओ हे पाहत होतं ना मी, म्हटलं परिचय करून घ्यायचा, कधी काम पडलं तर बरं राहील बोलायसाठी.
बरं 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 बरं. नाही, हा कसा आहे की हा दिव्यांगजन संवाद कार्यक्रम रोज दुपारी 12 वाजता ऑनलाईन असतो.
हो सर, मी बरेच वेळ पाहिला तुमचा. मी बरेच वेळ पाहिलेला आहे तुमचा ह्या कार्यक्रम.
हम्म, हम्म. डोर ज्याच्या माध्यमातून जे आपल्याला ऑनलाईन जोडतात त्यांच्या आपण ऑनलाईन समस्या चे समाधान करण्याचा प्रयत्न करतो.
हा. हां.
कारण बरेचसे असे दिव्यांग आहेत, ते जे नागपूरला आहे ते नागपूरला येऊन मला भेटू शकतात, परंतु जे बाहेरगावी आहेत ते नागपूरला येण्याचा प्रयत्न करतात, परंतु नागपूरमध्ये आल्यानंतर म्हणजे येताना किंवा जाताना वेळ खूप जातो त्यांच्या, म्हणून हा ऑनलाईन संवाद सुरू राहतो आपला.
हो सर. हो. हो. हा हो सर, हो सर.
तर त्याच्या माध्यमातून ज्यांचे जे काही प्रश्न असतात आपण घेतो याच्यामध्ये.
हो हो सर, हो सर.
बरं.
मी निवासी मूकबधीर विद्यालय सर.
हां.
मी निवासी मूकबधीर विद्यालय चांदूर येथील शिपाई या पदावर आहे.
अच्छा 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 अच्छा.
निवासी मूकबधीर विद्यालय.
निवासी मूकबधिर विद्यालय ना?
हा हा हो सर, चांदूर रेल्वे.
चांदूर रेल्वेला.
हा सर सर.
बढिया बढिया.
शिपाई आहे सर मी.
हो हो.
शिपाई या पदावर आहे सर. हां हां हां.
बढिया.
मला सर 30 वर्ष झाले लागून.
तर 30 वर्षापासून जॉब करताय का? आवाज येतोय.
30 वर्ष.
अच्छा अच्छा.
30. हां सर, हां सर.
ओके. तर काय का तिथे काय मुकबधीर विद्यालयामध्ये काय काय चालतो विषय तुमचा?
हां. मला काही नाही सर, मी ऑफिसात काम करतो. मी शिपाई या पदावर आहे का नाही.
हो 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 हो. बरं बरं, ठीक आहे.
तर माझं ऑफिसचं काम आहे सर. हो.
ऑफिशियल वर्क.
हो हो सर.
ठीक आहे. दिव्यांग कार्यामध्ये इन्व्हॉल्व आहात का तुम्ही?
हो सर, हो सर.
आहे ना? तर तिथले चांदूर रेल्वेचे काही कामं असतील, काही असतील तर त्यांना मदत कराल.
हो सर, मी पहिले आपलं ते आपला शिंदे सरची हे आहे ना संघटना, शिंदे सर, आपले चव्हाण सर, त्यात आम्ही सदस्य आहोत सर.
हां. बरं, हां. अच्छा अच्छा अच्छा.
चव्हाण साहेब आहे आपले आणि शिंदे साहेब आहे ना, त्यांचे ज्या सदस्य आहे सर. मी आता त्यांचं मीटिंग जॉईन केली. आता ती आमची मी आता मीटिंग आहे त्या 3 डिसेंबरचा अपंग दिन, जागतिक अपंग दिन असते ना,
हम्म.
त्याच्यासाठी त्यांनी आता मीटिंग ठेवली डबल, ती जायचं आहे आम्हाला. त्या संघटनेत सामील सदस्य आहे आम्ही सर.
Okay okay okay.
आणि चांदूर रेल्वेमधून आम्ही 10 जण आहे सर, सर्व शिक्षक आहे.
चांदूर रेल्वे. अच्छा अच्छा. सगळे शिक्षक आहे?
हां सगळे. हो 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 सर.
अरे वा, बढिया.
आम्ही 10 जण त्या संघटनेशी सामील आहोत, त्या संघटनेसोबत.
अच्छा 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 अच्छा.
आणि कसं आम्हाला तुमच्या संग बोलायचं होतं, कसं तुमचं बरेचसे आम्ही व्हिडिओ पाहिले आणि तुमचा आपला परिचय झाला पाहिजे आणि या नात्यानं आम्ही तुम्हाला फोन केला होता.
बिलकुल बिलकुल.
म्हटलं आज जे परिचय देऊन टाका, आपला कधी काम पडलं
हो.
तुमच्या संग संपर्क साधता येते आम्हाला.
माझा नंबर आहे तुमच्याकडे?
नंबरही आहे सर, व्हॉट्सअप नंबर आहे माझा. मी तुम्हाला दोनदा मेसेजही पाठवला होता.
ठीक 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 ठीक.
मग नंतर मी बोललो होतो तुमच्यासोबत मागच्या ह्याच्यात, तुम्ही मला सांगितलं होतं मीटिंगमध्ये जॉईन व्हा म्हणे आपले लिंकमध्ये, तेव्हा आपण बोलू.
हो हो हो.
हो सर.
बरोबर. नाही, बरं झालं, छान झालं भेट भेट झाली तर. काही राहिलं काही राहिलं तर सांगा, किंवा मी काही राहिलं तर सांगतो.
हो हो हो.
तिकडे चांदूर रेल्वे अमरावतीचं काही काम राहिलं तर भरपूर दिव्यांग अमरावतीवरून जॉईन करतात आपल्याला, त्यांना जे काही सहकार्य करता येईल ते सहकार्य करा बघा.
हो सर सर. हो सर. हो सर, हो हो.
ठीक आहे, ठीक आहे. विवो ठीक आहे, ठीक आहे.
ठीक आहे.
आपल्यासोबत दुसरे जे आहेत मित्र, विवो V2336, कृपया अपना परिचय दीजिए.
हो.
माइक अनम्यूट करिए, माइक माइक अनम्यूट करिए आपका.
नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
सर, शुभम आहे, मी नागपूरवरून.
हा शुभम, हा शुभम, कसा आहे शुभम?
हो सर. माझी ते सर्टिफिकेट जी होती एक्सपायर झाली होती, ते रिन्यू केली मी.
शुभम, पूर्ण नाव काय म्हणली ते?
शुभम मोरेश्वर वाकोडीकर.
हो हो, वाकोडीकर, हो.
आपल्याला जमतच नाही, एक दिवसात नाही जमत.
ते केली का, रिन्यू केली मग हँडिकॅप सर्टिफिकेट?
हो सर, रिव्ह्यू केली सर मी, पण माझं तो असं झालंय की आता निराधार योजनेचे जे पैसे होते
हो.
तर ते आता बंद झाले आहे. तर ते आधीवाला जे माझ्याकडे डॉक्युमेंट आहे त्याच्यावरून चालू होऊन जाईल की नवीन आणखी काही डॉक्युमेंट वगैरे द्यावं लागेल त्यांना?
नाही, आता हँडिकॅप सर्टिफिकेट रिन्यू केली आहे का तू? कोणत्या वर्षी बनवली होती सगळ्यात पहिले?
हो हो. सगळ्यात पहिले मी 2014 मध्ये.
14 मध्ये बनविली होती, ओके.
हो.
आता कधी बनविली?
आता झाला सर मागच्या महिन्यात.
आणि निराधारचे पैसे कधीपासून येत नाही?
ते झालं सर, एक वर्ष झालं आता हे बंद झालं येणं.
त्याचं काय रिझन माहीत पडलं?
काय म्हटलं सर?
त्याचे रिझन काय आहे?
रिझल्ट सर अजून कसं आहे, ते एक्सपायर झाली होती त्यामुळे मी त्याच्यावर जास्त लक्ष नाही दिलं. तर आता रिन्यू केली आहे, तर मला फक्त एवढंच विचारायचं आहे की आणखी मग प्रोसेस, नवीन प्रोसेस करावं लागेल की त्याच्यातच होऊन जाईल तो जुनावाला जो आहे आपला डॉक्युमेंट वगैरे?
नाही, आता कसं आहे, ते एकदा डॉक्युमेंटेशनचा विषय नाही आहे. आता किती पर्सेंटेज दिलेले आहे?
आता सर 53.
हां, 53 आहे ना, मग काही प्रॉब्लेमच नाही आहे. संजय गांधी निराधार योजनेचे जे ऑफिस आहे
हो.
त्या ऑफिसला भेट देऊन दे.
Okay sir.
आणि तिथे जे आहे तिथे जे काही कागदपत्र आहे, पेन्शन योजना लागणार, UDID card झालं, KYC update हे एकदा करून घे, कारण तिथे आता रेग्युलर सुरू आहे.
हो.
ज्यांचे मागच्या एका वर्षापासून पैसे नाही आलेले त्यांचे डॉक्युमेंटेशन अपडेट करणं सुरू आहे.
Okay sir.
आणि तिथे आपले जे तहसीलदार साहेब आहे जाकुलवारजी, ते सगळ्यांना मदत करतात आणि सहकार्य पूर्ण करतात.
ठीक.
त्यामुळे तुम्ही तिथे जाऊन त्या तिथे आपलं डॉक्युमेंटेशन अपडेट करून घे, त्या योजनेचा जो लाभ आहे होईल तुला.
ठीक ठीक आहे सर, ठीक आहे. तेवढीच इन्फॉर्मेशन पाहिजे होती.
चालेल चालेल. बाकी कुठे आता इथेच आहे का शुक्रवार सक्करदराला?
हो सर. नाही सर, तिकडून बंद केला, आता प्रुडंट मार्केटिंग मध्ये आहे सर मी.
कुठे आहे?
Prudent marketing.
Prudent marketing.
हा हा. हो हो सर, सर्जिकल आहे.
अच्छा अच्छा, काय करतो त्याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये सर आता मी नवीन जॉईन झालो.
अच्छा, नवीन जॉईन झालाय.
आता ट्रेनिंग पिरियडवरच आहे.
हो का?
हो सर.
बढिया. तो अगोदरचा जॉब छान होता पण.
नाही सर, तो आता मग त्याच्यात सर वेळ वेळ वगैरे नाही मिळत होता तेवढा.
वेळेचा विषय होता. ओके ओके ओके.
हो हो.
चालेल. वर्षा, ठीक आहे ठीक आहे. वर्षा म्हणून जॉईन झालेले आहे आपल्याला.
ठीक आहे सर.
वर्षा मॅडम कोण आहेत, कृपया परिचय द्यावा.
वर्षा मॅडम कोण आहेत? आपला परिचय द्यावा. हॅलो. हॅलो.
हॅलो.
हॅलो.
हॅलो दादा.
हॅलो ताई, आवाज येत आहे का माझा तुला?
हो हो, येत आहे, येत आहे मला आवाज, आवाज वगैरे येत आहे.
येत आहे ताई आवाज माझा तुला?
हो हो, येत आहे.
बरं, पूर्ण परिचय सांग, कुठनं बोलत आहे?
मी इथून जवळीवरून, जवळीवरून.
वर्षा नाव, ताई नाव काय तुझं पूर्ण?
वर्षा मार्गनवार. वर्षा दशरथराव मार्गनवार.
हा, मार्गनवार.
हो.
मार्गनवार, अच्छा. कुठे राहते ताई?
जवळीला, जवळी.
धवडी?
जवळी जवळी जवळी.
जवडी जवडी.
हो.
कुठे आहे हे जवडी?
इथं भिवापूर तालुक्यामध्ये आहे.
अच्छा, तालुका भिवापूर आहे का?
हो.
तालुका भिवापूर आहे, आहे ना?
हो हो.
डिस्ट्रिक्ट नागपूर.
नागपूर डिस्ट्रिक्ट.
बरं ताई, आणि किती दिव्यांग कोण आहे, तुझंच आहे का स्वतःचं?
काय म्हटलं?
दिव्यांग तो तुझ्या स्वतःचा आहे?
हो हो, माझं स्वतःच आहे.
बरं, किती पर्सेंटेज आहे?
51% आहे. 51%च आहे.
51% आहे. आणि काय पायाचा प्रॉब्लेम आहे की काय आहे?
हो. नाही, हा हाईटमध्ये आहे, हाईटमध्ये.
अच्छा, हाईट आहे.
हो. दादा, मी ते तुला फोन केला होता, माझं ई रिक्षाचं कसं, ते मॅडमचा तर नंबर द्याल ना तुम्ही, कारण तितक्या वापस यावं लागेल ना.
बरं बरं,
मला त्या मॅडमचा नंबर देऊन टाका.
ठीक आहे. मी अधिकाऱ्यांशी एकदा बोलून घेईल आणि नंबर पण देऊन देईन तुम्हाला. काही विषय नाही.
ओके, हो.
फॉर्म भरला होता, नंबर लागलेला होता?
आणि भाऊ, हो हो हो, भरला होता, ऑनलाईन भरला होता.
भरला होता ना?
हो, ई रिक्षाचा ग्रामीण मधूनच टाकलं होतं.
हां हां हां.
ते हो, मी तुम्हाला कॉल केला होता ना काल, तर तुम्ही म्हणत होता ना तिथे जा म्हणून समाज कल्याण ऑफिसला.
हो हो हो.
समाज कल्याण ऑफिसला जा म्हणत होते ना तुम्ही.
हो.
तर मग मी कसं नाही गेली, कारण मला नंबर देऊन टाका, मग त्या मॅडमचं तुम्ही पहिल्यांदा बोलणं करा, मग मी जाईल तिथे.
ठीक आहे. तुझ्या मला जो फॉर्म आहे ताई तो मला एकदा पाठवून दे, मी बोलून घेतो डिपार्टमेंट सोबत, त्यांचं काय मत आहे तर.
ओके, ठीक आहे, हो.
तुझ्या तुझ्या मेडिकल वगैरे झालं होतं का सगळे?
हो हो, झालं माझं मेडिकल वगैरे.
मेडिकल वगैरे सगळं झालं होतं. तुझे व्हिडिओ ऑन होऊ शकते का ताई, व्हिडिओ?
हो. म्हणजे?
हा, कॅमेरा ऑन होऊ शकते का?
हो, होते ना.
होते.
कर बरं.
यार यार. होते माझा काम कॅमेरा वगैरे.
हां हां हां, ठीक आहे ताई. तर तुझं जे आहे तुझा फॉर्म सबमिट झाला होता का?
हा. हो, सबमिट वगैरे झाला होता.
आणि लायसन वगैरे बनलं होतं?
नाही, लायसन वगैरे नाही.
लायसन प्रोसेस नव्हती झाली?
नाही, त्यांनी फोनच नाही केला मला, फक्त मेडिकल झालं माझं.
आणि मेडिकल झालं. त्या मेडिकलमध्ये काही लिहून आलं होतं का?
हो.
काही समजलं का? फॉर्म रिजेक्ट झाला की काय झालं म्हणून?
काहीच नाही, त्यांनी फोनच नाही केला मला.
बरं बरं बरं. तुझा माझा नंबर आहे का?
हो, तुझा नंबर आहे माझ्याकडे. मी काल कधी तुला फोन केला होता, आहे तुझा नंबर.
बरं ताई, ठीक आहे. तर एक काम कर,
हा.
तो नंबर मी पाठवतोय.
हो.
त्यांचं बोलून घे. मी पण बोलून घेतो.
ओके, ठीक आहे. हो.
आता सध्या ई रिक्षाची वाटप तर झालेले आहे. पुढचा टप्पा जेव्हा येईल कदाचित त्यावेळेस जर सगळे कागदपत्र ओके असेल तुझे आणि नियमामध्ये जे बसत असेल
हा. हा. ओके, हा.
तर त्याच्यावरती ते लोक जे डिपार्टमेंट आहे सकारात्मक विचार नक्कीच करेल.
ओके, ठीक आहे. हो. मला त्यां- हो, मला त्यांचा नंबर पाठवून द्या ना भाऊ.
ठीक आहे ताई.
आणि दादा, मी काय म्हटलं, घरकुलसाठी पण टाकलाय मी.
ठीक. अच्छा.
हो, घरकुलचं पण टाकलंय नागपूरमध्ये. पण मला तिथून डिपार्टमेंटमधून फोन पण आलेला आहे.
हम्म. बरं, मग?
महानगरपालिकेकडून. पण त्यांचं असं म्हणणं आहे का ड्रामध्ये नंबर लागेल तर तेव्हा हे होईल असं म्हणताय.
बरं हं. तर आता मला वाटतं हे इलेक्शन्स वगैरे झाल्यानंतर पूर्ण ती प्रोसेस सुरू होईल.
हा.
आता सध्या तर तेवढी गती नाही आहे त्या कामाला.
हो का?
आता सध्या गती नाही आहे.
हा.
तर मला वाटतं या इलेक्शन नंतर होईल. तर त्यांनी म्हटलं आहे की ड्रॉ नंबर लागेल तर ते करतीलच फोन नक्की.
ओके, ठीक आहे. हो. पण दादा, हँडिकॅपला पैसे वगैरे भरावं लागेल का आपल्याला?
तयार राहा. आता जे बघ, ज्यांचे जे नियम आहे त्यानुसार तर करावं लागेल.
हो हो हो. बरोबर आहे.
ठीक आहे. जे नियम आहे त्या नियमाच्या बाहेर आपल्याला जाता येणार नाही.
हो हो.
जे नियम आहे त्यानुसार करा.
पण असं म्हणतात ना हो, काय हँडिकॅपला फ्री भेटतात म्हणून.
<laughs> नाही नाही, फ्री नाही.
मी सगळं डॉक्युमेंट्स वगैरे लावलेलं आहे तिथं, ताईचं किरायपत्र वगैरे लावलं आहे.
2.5 लाख रुपये सबसिडी आहे.
हो का?
दिव्यांग असल्यामुळे 50,000 रुपयाची जी सुविधा आहे ती वेगळी आहे.
हो का? नाही दादा, मी तिथं नागपूरचा किरायपत्र वगैरे लावलेलं आहे ताईचं, किरायानं राहतो म्हणून सध्या.
3 लाख. बरं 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 बरं, ठीक आहे ना.
फॉर्म वगैरे भर. मी हा फॉर्म पाठवू का तुला ई रिक्षाचा? नाही, त्या मॅडमचा नंबर पाठवून द्या दादा मला.
ठीक आहे ताई, ठीक आहे, ठीक आहे.
हा.
हो.
मी तुला हे म्हणून मेसेज पाठवतो. ठीक आहे हो.
ठीक आहे ताई, ठीक आहे. हो, ओके ओके. चालेल. पुन्हा कोण आहे हे दिसत आहे?